संपूर्ण देशभरात निश्चितपणे ही एक भावना आहे की मागचं दहा वर्षाचं काम पाहता पुन्हा एकदा मोदीजीच देशाचे प्रधानमंत्री झाले पाहिजेत. की राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवायचं असतं, ते निवडणुकीच्या काळात शेवटी ते त्यांच्या पक्षाचे उमेदवार, मी माझ्या पक्षाचा उमेदवार आहे. आमच्यातली मैत्री अगोदरही होती, निवडणुकीनंतर सुद्धा आमच्यातली मैत्री कायम राहील. मी पाहिलं ते मलाही हसू आलं. कदाचित त्यांना राहुल गांधींवरती विश्वास नसावा म्हणून त्यांनी बापट साहेबांचा फोटो वापरला असावा.
जाहीर झालेले आहेत. आता ravindra dhangekar यांच्या विरोधात तुमची लढाई असणार आहे. काय आव्हान असणार आहे, कशा पद्धतीने तुम्ही आता सामोरं जाताय पुणेकरांसमोर?
नाही, आम्ही तर आमचा प्रचार सुरू केलेले आठ दिवस झाले. मला माझ्या पक्षाने महायुतीनं उमेदवार म्हणून जेव्हा जाहीर केलं त्यावेळेस आम्ही आमचा प्रचार केला. सर्व पुणेकरांपर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. त्यामुळे शेवटी निवडणूक आहे, कोणीतरी उमेदवार असणारच आहे. त्यामुळे मला असं वाटतं महाविकास आघाडी आणि महायुती आज ही देशाची निवडणूक आहे, मोदीजींची निवडणूक आहे, ह्या दृष्टीने आम्ही पाहतोय. भारतवासियांची सर्वांची इच्छा आहे, संपूर्ण देशभरात निश्चितपणे ही एक भावना आहे की मागचं दहा वर्षाचं काम पाहता पुन्हा एकदा मोदीजीच देशाचे प्रधानमंत्री झाले पाहिजेत. ही सर्वसामान्य नागरिकांमधली एक भावना आहे आणि त्या दृष्टीने ही निवडणूक आहे. शेवटी देशाचं भविष्य इथं ठरणार आहे. आणि त्यातला एक मी पुणे लोकसभेचा उमेदवार म्हणून, महायु महायुतीचा उमेदवार म्हणून मी माझं काम करतोय.
पण तुमच्या विरोधात महाविकास आघाडीचे जे विद्यमान आमदार आहेत ravindra dhangekar, ज्यांनी कसबा पोटनिवडणुकीमध्ये भाजपचा पराभव करून ते विधानसभेत गेलेले होते, ते एक मोठं आव्हान तुमच्या समोर नसणार आहे का? किंवा तुम्ही
नाही, मला मी तेच सांगतो, विधानसभा लोकसभा पूर्ण संदर्भ वेगळे असतात, तिथं बाय इलेक्शन होती. त्यामुळे मी पुन्हा तेच सांगेन आपल्याला की आम्हाला उमेदवार कोणीतरी येणारच होतं, त्यातला त्यांचा एक उमेदवार त्यांना जे पक्षाला त्यांच्या योग्य वाटलं त्यांनी दिला, माझ्या पक्षाला जे वाटलं त्यांनी मला दिलं असेल. त्यामुळे निवडणूक अशी कुठेही मला वाटत नाही की व्यक्ती नाव असं काही नसतं याच्यात. ही मी तुम्हाला म्हटलं की निवडणूक मोठी आहे, ही देशाची निवडणूक आहे. त्यामुळे त्या धर्तीवरतीच पुणेकर तर खरं तर शून्य आहेत. पुणेकरांना माहिती आहे की या निवडणुकीचे परिणाम किंवा निवडणुकीचा निकाल हा काय ठरवणार आहे, तर देशाचा प्रधानमंत्री ठरवणार.
अण्णा, त्यांच्याकडून अ, कसब्याचा आमदारच खासदार होतो असं म्हणत बापूसाहेबांचा फोटो वापरला जातो प्रचारात. काय?
मी पाहिलं ते मलाही हसू आलं. कदाचित त्यांना राहुल गांधींवरती विश्वास नसावा म्हणून त्यांनी बापट साहेबांचा फोटो वापरला असावा.
अ, ते असं म्हणतायत की अ, पुणेकरांना मोदींचे मोहोळ नको तर जनतेचे मोहोळ हवेत. म्हणजे ते.
काय झालंय हे लोक सांगतील ना, त्यामुळे मी त्याच्यावर काय बोलणार नाही.
पण लढाई कशी, म्हणजे तुम्ही प्रचाराच्या पहिल्या दिवशी म्हणाला होता की एकतर्फी ही लढाई आहे, अजूनही तुम्हाला असं वाटतंय?
हे पुणेकरांनी ठरवली आहे, पुणेकरांनी ठरवली आहे, पुणेकरांनी ठरवली आहे.
हम्म.
तुम्ही पण कानोसा घ्या, मी स्वतः काय सांगणार नाही.
पुणेकरांनी ठरवलं काय करायचं. पुन्हा मोदींना प्रधानमंत्री करण्यासाठी पुण्याचं एक मत देण्याचा निश्चय हा पुणेकरांनी केलेला आहे. त्यामुळे मी काहीच बोलायला नको.
ना कसबा विधानसभेत एवढे सगळे राष्ट्रीय नेते, तुमचे राज्याचे नेते आले होते, तरी पराभव झाला होता. त्याच्यामुळं त्यांना तिकीट दिले, पुन्हा आव्हान वाटत नाही काय?
मला तेच सांगतो की तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे, त्यांनी कुणाला तिकीट द्यावं. शेवटी जो तो ज्या ज्या पक्षात ज्याला वाटतं की निवडून येण्याची किंवा लढत देण्याची क्षमता शेवटी देणार ना, तो त्यांचा प्रश्न आहे. त्यामुळे त्याच्यात मला काय बोलायला नको.
पण तुम्ही तुम्ही दो दोघे जण आहेत ते महानगरपालिकेमध्ये तुम्ही अनेक वर्ष काम केलेलं आहे, ते सुद्धा स्टँडिंग राहिले, तुम्ही सुद्धा अ, राहिलेले आहेत. दोन्ही तुम्ही मित्र आहात. अशी लढाई क- कशा पद्धतीने तुम्ही लढणार आहात आणि तुम्हाला कि-
ही पुण्याची एक संस्कृती आहे की राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवायचं असतं. ते निवडणुकीच्या काळात शेवटी ते त्यांच्या पक्षाचे उमेदवार, मी माझ्या पक्षाचा उमेदवार आहे. आमच्यातली मैत्री अगोदरही होती, निवडणुकीनंतर सुद्धा आमच्यातली मैत्री कायम राहील.
बरं. साधारण किती मतांनी तुम्ही निवडून याल असं तुम्हाला वाटतंय?
नाही, मी आता आकडेत जाणार नाही, पण तुम्हाला समजेल, तुम्ही त्याचं रोज आज फिरताय, फील्डवरती पाहताय, तेव्हा निश्चितपणे आमचा विजय सोपा एवढं नक्की आहे,
बापट साहेबांचा लीड कायम ठेवाल का तुम्ही?
दोन्ही पक्षात अनेक जण.
बापट साहेबांचा लीड कायम ठेवाल का?
शंभर टक्के. आणि तीच बापट साहेबांना श्रद्धांजली असेल.
उमेदवारी अर्ज कधी तुम्ही दाखल करणार आहात? काय?
अठरा ते पंचवीसची का हा सगळा काळ आहे, ते एकदा सगळ्या आमच्या महायुतीतल्या सर्व घटक पक्षांशी चर्चा करून, त्यांच्या नेत्यांशी चर्चा करून आम्ही ठरवणार.
ओके.
धन्यवाद.
एक.